टप्पा वाढ मागणीसाठी शिक्षक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आझाद मैदानात. शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हुंकार महाआंदोलन, ठिकाण आझाद मैदान, मुंबई. राज्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांतील पासष्ट हजार विना तथा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासन निर्णय पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा व चार जून दोन हजार चौदा मधील वेतन अनुदान वितरणाचे सूत्र लागू करत या शाळांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून विना अट टप्पा वाढ लागू करणे, शासनाच्या चुकीमुळे बारा, पंधरा व चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये शासन स्तरावर त्रुटीपात्र ठरलेल्या शाळांना निधीसह समान टप्पा वाढ लागू करणे यासह इतर मागण्यांसाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानावरती सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून हुंकार बेमुदत आंदोलन पुकारण्यात आले आहे. राज्यातील कायम शब्द काढलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांवर सुमारे पासष्ट हजार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पंधरा ते वीस वर्षापासून काही विनावेतन तर काही तुटपुंज्या वेतनावरती काम करत आहे. महाराष्ट्राच्या महान शैक्षणिक परंपरेचा हा अपमान आहे. शिक्षक दिनी शिक्षकांना देशाचे शिल्पकार, आधारस्तंभ म्हणायचे आणि त्यांच्या सेवेला वीस वीस वर्ष झाली तरी विनावेतन राबवून घ्यायचे. एवढ्या प्रचंड कालावधीत विनावेतन आणि तुटपुंज्या वेतनावर काम करत असताना हे शिक्षक आपला उदरनिर्वाह कसा करत असतील याची जराही संवेदना राज्यकर्त्यांना नाही. या वेदना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने येत्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शासनाच्या दारी बेमुदत धरणे करण्यात येणार आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांना मूल्यांकन वेळी ठरवलेल्या वेतन अनुदान वितरणाच्या सूत्राप्रमाणे पूर्ण वेतनाचा शासन निर्णय शासनाच्या चुकीमुळे बारा, पंधरा व चोवीस या शासन निर्णयान्वये तीस दिवसाच्या आत शासन स्तरावर त्रुटीपात्र ठरलेल्या शाळांना निधीसह समान टप्पावाढ, पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानासह पात्र ठरवत वेतन अनुदान मंजूर करणे, दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये पटसंख्येच्या अटींमुळे टप्पावाढीत पासून वंचित असलेल्या शाळांना टप्पावाढ करणे यासह अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलन मागे घेणार नाही, अशी भूमिका शिक्षक समन्वय संघाच्या वतीने शासनास दिलेल्या निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे.
ज्या शासन निर्णयानुसार मूल्यांकन झाले त्याच शासन निर्णयातील वेतन वितरणाचे सूत्र रद्द करून पासष्ट हजार शिक्षकांवर उपासमारीची एकोणावीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून वेळ आणली गेली. उपरोक्त मागणीतील वेतन अनुदान वितरणाचे सूत्र लागू केल्यास राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना पुढील पूर्ण वेतन मिळण्यातील अडचणी दूर होईल. विधिमंडळात कसलीही चर्चा न करता लाडक्या बहिणीसाठी योजना आणता, पण अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षिका असलेल्या लाडक्या बहिणींना वेतनापासून वंचित ठेवले जाते. अशी दुटप्पी भूमिका घेणं कितपत योग्य आहे? स्वतःचे वेतन आणि भत्ते वाढविणारे राज्यकर्ते शिक्षकांना वेतन देण्यासाठी पैसे नाही मानतात, ही न पटणारी बाब आहे. पुन्हा एकदा मुंबईतील आझाद मैदानावरती याच मागणीसाठी शिक्षक बेमुदत आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षकांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता ज्या शासन निर्णयाने मूल्यांकन केले त्याच शासन निर्णयातील वेतन अनुदान वितरणाचे सूत्र लागू करून शंभर टक्के अनुदान देऊन शिक्षकांची वेठबिगारी थांबवावी, अशी मागणी शिक्षक समन्वय संघाने निवेदनाद्वारे राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांना सादर करण्यात आले आहे. अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आझाद मैदानावरील आंदोलनात प्रचंड संख्येने सहभागी झाले पाहिजे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही, अर्थात मागण्या पूर्ण झाल्याचा शासन निर्णयाचा कागद निर्गमित होणार नाही, तोपर्यंत शिक्षक समन्वय संघ आझाद मैदान सोडणार नाही, असे आवाहन शिक्षक समन्वय संघाच्या वतीने प्राध्यापक Rahul Kamble sir, K P Patil sir, सौ नेहाताई गवळी मॅडम, प्राध्यापक संतोष वाघ सर, प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर यांसह हजारो शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी यामध्ये सहभागी होणार आहे. याविषयी काही समन्वयक यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. के पी पाटील, समन्वयक, शिक्षक समन्वय संघ, आझाद मैदान यांच्याकडून एक प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणताय, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांतील शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी यांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदाच्या शासन निर्णयामधील वेतन अनुदान वितरणाचे सूत्र लागू करावे. यासह इतर मागण्यांसाठी हुंकार आंदोलन पुकारण्यात आले असून मागणी पूर्ण करून शासन निर्णय कागद शिक्षकांच्या हातात पडल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत आंदोलन मागे घेण्यात येणार नाही. यानंतर प्राध्यापक राहुल कांबळे सर, समन्वयक, शिक्षक समन्वय संघ, महाराष्ट्र राज्य यांची देखील एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे. तात्काळ शासन निर्णय निर्गमित करून न्याय द्या. शासनाच्या वतीने अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या मागण्यांबाबत घोषणा करून एक महिना उलटला असून अद्यापही या मागण्यांचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. सरकारने या शिक्षक समन्वय संघाच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तात्काळ शासन निर्णय निर्गमित करून शिक्षकांना न्याय द्यावा. यानंतर सौ नेहाताई गवळी, समन्वयक, शिक्षक समन्वय संघ, महाराष्ट्र राज्य यांची देखील एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे.
शिक्षक सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या म्हणताय, सरकारने नुकतीच लोड लोकप्रिय लाडकी बहीण योजना आणली आहे. राज्य शासनाच्या मान्यतेने सुरू असलेल्या अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षिका मात्र गेल्या पंधरा वर्षापासून विनावेतन वंचित आहेत. या शिक्षिका सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत का, असा प्रश्न असेल तर तात्काळ या लाडक्या बहिणींसाठी वेतनासाठी तरतूद करून पूर्ण वेतन सुरू करावे. आता या ठिकाणी आज जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देखील शिक्षकांचा टप्पावाढीचा शासन निर्णय हा निर्गमित झालेला नाहीये आणि त्यामुळं शिक्षक समन्वय संघाने जी काही डेडलाईन दिलेली आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळं सोळा ऑगस्टपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असं आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. याला महाराष्ट्रातील सर्व तालुक्यातील, सर्व जिल्ह्यातील, सर्व शाळांमधील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अंशतः अनुदानित, त्रुटी पूर्तता मधील सर्व शिक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपली उपस्थिती हा एकमेव मार्ग आहे आणि आपली उपस्थितीच हे आंदोलन यशस्वी करू शकते. आपल्या मागण्या या ठिकाणी मंजूर होऊ शकतात, तर आपली उपस्थिती जास्तीत जास्त त्या ठिकाणी असावी असे आवाहन देखील शिक्षक समन्वय संघाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये याविषयी काय घडामोडी होत आहे, मंत्रालय स्तरावरती काय घडामोडी होत आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.